नमस्कार, कृषी शेती माहिती या चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. तर आज आपण जाणूया की संजय गांधी निराधार योजना किंवा असो किंवा श्रावणबाळ निवृत्ती वेतन योजना असो किंवा इंदिरा गांधी pension yojana असो योजना असो किंवा म्हातारीची योजना आहे म्हणजे विधवा पेन्शन असो, म्हणजे अपंग असो किंवा सर्वच्या सर्व जे योजना आहेत त्यांचे आता महिन्याला सहा हजार रुपये खरंच होणार आहेत का, त्यामागचं नेमकं काय अपडेट आहे त्या व्हिडिओमध्ये आपण या व्हिडिओमध्ये आपण या जाणूया. तर चॅनलवरती तुम्ही जर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चला तर मग बघूया. जसं की बघू शकता तुम्ही संजय गांधी निराधार योजना जी आपल्या महाराष्ट्र सरकारची योजना आहे त्यामध्ये जेव्हा ती योजना सुरू झाली होती त्यावेळेस योजना सुरू झाली दोन हजार बारा तेरा चौदाला, म्हणजे अगोदरपासून स्टार्टपासून सुरूच आहे. मग बारा तेराला जर ज्यावेळेस आपण बघितलं कार्यकाळ तर त्यावेळेस सहाशे रुपये प्रतिमाह असे भेटत होते. सहाशे रुपये प्रतिमाह सगळ्याचे म्हणजे सर्व सर्व पेन्शन योजनाचे जे धारक आहेत त्यांना भेटत होते, लाभार्थी जे आहेत ते. तर लाभार्थ्यांना पुन्हा सहाशेचे आठशे झाले होते, आठशे प आठशे झाले, आठशेचे नंतर हजार रुपये झाले, हजार रुपयाचे नंतर बाराशे रुपये असे महिन्याला म्हणजे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत श्रावणबाळ योजनेअंतर्गत सर्वच्या सर्व लाभार्थ्यांना मिळत होते. नंतर मग आता या जवळच्याच काळात म्हणजे की आपलं अडीच वर्षांचा जे काळ होता म्हणजे की देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे साहेबांचं सरकार बसलं, अजित पवार साहेबांचं, त्यावेळेस त्यांनी दीड हजार रुपये असे महिना केलेला होता, म्हणजे की पंधराशे रुपये असे महिन्याला भेटत होते. नंतर आता जे निवडणुकीचा काळ होता त्या निवडणुकीच्या काळात असे महायुती सरकारने घोषणा केलेली होती की दोन हजार एकशे रुपये असं म्हणजे एकवीसशे रुपये असा महिन्याला म्हणजे जे संजय गांधी निराधार योजना असो किंवा पेन्शन योजना सर्वचे सर्व अपंग असो त्याच्यामध्ये म्हणतात म्हणजे आपल्या गावामध्ये पगार असे म्हणजे गावामधले समजलं जातं की आमच्या महिन्याला पगार येते, म्हणजे तो पगार आता एकवीसशे रुपयाचा होणार. म्हणजे जसं की बघू शकता लाडक्या बहीण योजना आहे, लाडक्या बहीण योजनेअंतर्गत देखील दीड हजार रुपये असे महिन्याला भेटतात, ते देखील एकवीसशे रुपये होणार, पण ते केव्हा होणार तर त्याचा आता जानेवारी सुरू आहे, मार्चमध्ये आपल्या म्हणजे राज्य सरकारचा एक बजेट अर्थसंकल्प, एक स्पेशल राज्य सरकारचा एक अर्थसंकल्प बजेट पेश होणार आहे. मग ते बजेट पेश झाल्यानंतर त्याच्यामध्ये म्हणजे बजेटची तरतूद करण्यात येईल, कारण अगोदर आता जी तरतूद आहे ती तरतूद फक्त आणि फक्त दीड हजार रुपये म्हणजे महिन्याला भेटणार आहे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत आपल्याला भेटतात, फक्त दीड हजार रुपयाचीच तरतूद करण्यात आलेली आहे. मग एकवीसशे रुपये जर द्यायचे असेल तरी डायरेक्ट देता येत नसतात, कारण की बजेटमध्ये पेश त्याच्यामध्ये दाखवावं लागतात, म्हणजे कुठे किती पैसा वापरला आहे ते, म्हणजे सर्वच्या सर्व त्याचं लेखाजोखा म्हणायला हरकत नाही. मग नंतर म्हणजे मार्चमध्ये जर अर्थसंकल्पामध्ये घोषणा झाली तर एकवीसशे रुपये असे प्रतिमाह जे संजय गांधी निराधार योजना असो किंवा श्रावणबाळ योजना आहे, सर्वच्या सर्व योजनाचे जे लाभार्थी आहेत ते योजनांच्या लाभार्थ्यांना एकवीसशे रुपये असा महिना मार्चमध्ये मध्ये भेटणार आहे. सहा हजार रुपये महिना जे असे व्हिडिओ जे चालत आहेत ते म्हणजे पूर्णपणे एक सहा हजार रुपये तथ्यच नाही ना त्याच्यामध्ये, सहा हजार रुपये होऊ शकत नाहीत ना. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत म्हणजे सरकारने पण एक घोषणा केलेली आहे की आम्ही एकवीसशे रुपये करू, पण ते केव्हा होणार हा पण मोठा एक प्रश्न. अर्थसंकल्पामध्ये एकवीसशे रुपये अशी करण्यात येईल, कारण की त्याच्यामध्ये बजेटमध्ये त्याची म्हणजे जी रक्कम जी आहे, जी पंधराशे रुपयाची बजेटप्रमाणे ते जे वार्षिक देतात ते आता वर्षाला एकवीसशे रुपये असं बजेट वाढवण्यात येईल आणि एकवीसशे रुपये असे म्हणजे हर एक लाभार्थीला संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जे जे म्हणजे जे जे योजना आहेत, इंदिरा गांधी वृद्धापकाळ योजना, सर्वच्या सर्व योजनाचे लाभार्थी आहेत त्यांना असा एकवीसशे रुपये असा महिना भेटणार आहे. तर शे तुम्ही जर आतापर्यंत देखील आधारला बँक अकाउंट लिंक केलं नसेल तर तुम्ही आधारला बँक अकाउंट लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर तुम्हाला इथून पुढचे हप्ते मिळणार नाहीत. कारण की अगोदर कसं होतं ना, आपलं जर आपण जे म्हणजे ज्यावेळेस योजनाचा लाभ घेत होतो, ज्यावेळेस आपण फॉर्म भरून दिलं होतं, जे अकाउंट नंबर दिलं होतं त्या अकाउंटवरतीच पैसे येत होते. पण आता नवीन नियमावली आली की तुम्हाला डायरेक्ट आधार डेबी डी बी टी म्हणजे डायरेक्ट बेनिफिशियरी ट्रान्सफरने पैसे पाठवण्यात येणार नाहीत इथून पुढचे जे हप्ते असतील ते. म्हणजे तुमचं जर अगोदर कसं होतं, कोणाचं पण अकाउंट नंबर दिलं त्याच्यावरती पण डायरेक्ट पैसे पडत होते, कारण की अकाउंट नंबरवरती येणार होते ना. मग त्यांनी डी बी टीने काय म्हणून पाठवत आहे त्याचं आहे की म्हणजे जे लाभार्थी जे आहे तर ते लाभार्थी काही जण चुकून पण काही पण फॉर्म भरून म्हणजे जे लाभार्थी चुकीने जे या योजनेचा लाभ घेत आहे त्यांच्यासाठी म्हणजे हा एक मोठा फटका असेल. आणि त्याच्यामुळे ही नवीन त्यांनी पद्धत म्हणजे अंमलात आणलेली आहे की डायरेक्ट बेनिफिशियरी म्हणजे डी बी टीने पैसे पाठवण्यात येणार आहेत इथून पुढचे संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत. अगोदर कोणत्या पण अकाउंट नंबर आपण दिला, त्या अकाउंट नंबरवरती ते अकाउंट नंबर कोणाचा पण असो त्यावरती आपण नाव लिहून दिलं, ते काय डायरेक्ट अकाउंट नंबर आणि I F C code टाकला आणि डायरेक्ट पैसे येतात. आता आधार म्हणजे जे स्वतः जे लाभार्थी फॉर्म भरले तर त्याचाच आधार नंबर कोणतं बँक अकाउंट लिसन त्याच्यावरतीच आता अगोदर पैसे. कारण सरकारने पण बघू शकता तुम्ही की संजय गांधी निराधार योजना व श्रावणबाळ सेवा राज्य निवृत्ती योजना या योजनेतील लाभार्थ्यांना अर्थसहाय्याचे वितरण डी बी टी पोर्टलद्वारे करण्यात येतं, म्हणजे की D B T direct beneficiary transfer. म्हणजे अगोदर कसं होतं, तुम्ही आधार कार्डला जे आपण जे डेट देतो म्हणजे जी बर्थ डेट असते ती बर्थ डेट म्हणजे आपण जे एडिट करून दुसरी पण टाकून दिली तरी काही समजतच नव्हतं. मग अगोदर आता ते काय करणार, आपलं जे आधार कार्ड आहे त्याचं आधार कार्ड स्कॅन करणार. म्हणजे आता सरकारकडे सर्वच्या सर्व डाटा असणार ना, सरकारनेच आपल्याला आधार कार्ड म्हणजे बनवून दिलेलं आहे. तर त्यांचं त्यांनी जर ज्यावेळेस डाटा फॅच करतील आपल्या आधार नंबर नंबर टाकून त्यावेळेस म्हणजे आपली रिअल डेट म्हणजे जे लाभार्थी आहेत ते खरोखरच हे लाभाचे म्हणजे योग्य आहेत का, आणि इथून पुढं म्हणजे जे जे लाभार्थी आहेत ते अपात्र का म्हणून होते. काही जण बोलत आहे आम्हाला पैसे नाही, कदाचित तुम्ही अपात्र देखील तुम्ही म्हणजे या योजनेसाठी पात्र नसाल म्हणूनच तुम्हाला पैसे आलेले नाहीत. तुम्ही जर पात्र असाल, योग्य त्यांच्या वयोगटात जर येत असाल तर तुम्हाला इथून पुढचे देखील हप्ते भेटतील, पण ते फक्त आणि फक्त आधार लिंक या खात्याने. तुम्ही जर आत्तापर्यंत देखील तुमचं बँक अकाउंट आधारला लिंक केलं नसेल तर तुम्ही लवकरात लवकर करून घ्या, नाहीतर तुम्ही Indian post payment bank I P बीमध्ये तुमचं अकाउंट उघडून घ्या. तुमचं I P बीमध्ये मध्ये ज्यावेळेस अकाउंट उघडताल ते एक ते दोन दिवसामध्ये तुमचं आधार लिंक होईल आणि एक ते दोन दिवसामध्ये आधार लिंक झाल्यानंतर तुम्हाला लगेच लगेच तुमचे जे राहिलेले जे समजा डिसेंबरचा हप्ता आणि जानेवारीचा हप्ता दोन्ही हप्ते असे मिळून तीन हजार रुपये तुमच्या खात्यामध्ये येणार आहे. तर तुम्ही लवकरात लवकर आधारला बँक अकाउंट लिंक करून घ्या आणि तुम्हाला दो एकवीसशे रुपये हे मार्चच्या जे ज्यावेळेस अर्थसंकल्प पेश होईल तर तुम्हाला एप्रिलपासून हे जे संजय गांधी निराधार योजना जे श्रावणबाळ योजना जे आहे त्या दोन्ही योजना म्हणजे भरपूर त्याच्यामध्ये योजना येतात, त्या योजनांचे जे जे लाभार्थी आहेत ते त्यांना एप्रिल महिन्यामध्ये एकवीसशे रुपये असा महिना भेटणार आहेत. तर तुम्हाला जर व्हिडिओ जर आवडला असेल व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर धन्यवाद.